कथेचे नाव आहे आजचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागून है। प्राचीन काळी वाराणसी नगरात ब्रह्मदत्त नावाचा राजा राज्य करीत होता ब्रह्मदत्त म्हणजे दक्षिण हैदराबादच्या राजघराण्यातील पुरुषांना निजाम म्हणण्याची वहिवाट आहे त्याचप्रमाणे प्राचीन काळी वाराणसीच्या बहुतेक राजांना ब्रह्मदत्त म्हणत असे असे टीकाकारांचे म्हणणे आहे त्यावेळी आमचा बोधिसत्व एका मोठ्या सावकाराच्या कुळात जन्माला येऊन वयात आल्यावर पाचशे गाड्याबरोबर घेऊन परदेशी व्यापाऱ्याला जात असे तो कधी पूर्व दिशेला जाई आणि कधी कधी पश्चिम दिशेला जाईल एका वर्षी पावसाळा संपल्यावर आमच्या बोधिसत्वाने परदेशी जाण्याची सर्व सिद्धता केली त्याचवेळी दुसरा एक व्यापारी आपल्या पाचशे गाड्या घेऊन त्याच रस्त्याने जाण्यास तयार झाला होता त्याला बोधिसत्व म्हणाला मित्रा आम्ही दोघे जर एकदम एकाच मार्गाने गेलो तर आमच्या बैलांना वैरण मिळण्यास अडचण पडेल आमच्या माणसांनाही शाकभाजी बरोबर मिळणार नाही तेव्हा आमच्यापैकी एकाने पुढे जावे व दुसऱ्याने आठ पंधरा दिवसांनी मागाहून जावे हे बरे तो दुसरा व्यापारी म्हणाला मित्र असे जर आहे तर मीच पुढे जातो का की माझी सर्व सिद्धता झाली आहे आता येथे वाट पाहत बसणे मला योग्य वाटत नाही बोधिसत्वाला ही गोष्ट पसंत पडली त्या व्यापाऱ्याने पुढे जावे व बोधिसत्वाने पंधरा दिवसांनी त्याच्या मागाहून जावे असा बेत ठरला तेव्हा तो व्यापारी आपल्या नोकरांस म्हणाला गडे हो आजच्या आज, आज आम्ही प्रवासाला निघू पुढे जाण्यामुळे आम्हाला पुष्कळ फायदा होणार आहे आमच्या बैलांना यथेच्छ मिळेल व आमच्या मालाला दाम दुप्पट किंमत येईल पण बोधिसत्वाच्या अनुयायांना हा बेत आवडला नाही ते आपल्या मालकाला म्हणाले तुम्ही हे भलतेच काय केले आमची सर्व तयारी आगाऊ झाली असता तुम्ही त्या गृहस्थाला पुढे जाण्यास अनुमती दिली हे काय आम्ही जर त्याला न कळविता मुकट्याने पुढे गेलो असतो तर आमच्या मालाचा चांगला खप होऊन आपल्या आप पदरात पुष्कळ नफा पडला असता बोधिसत्व म्हणाला तुम्ही म्हणता अशी गोष्ट घडून आली नसती मी जर त्याला न कळत पुढे जाण्यास निघालो असतो तर त्याला माझा फार राग आला असता व त्यामुळे आम्हा दोघांमध्ये भयंकर स्पर्धा जुंपली असती आता पुढे जाण्यात विशेष फायदा आहे असे तुम्हास वाटते परंतु हे देखील ठीक नाही पावसाळ्यामुळे नादुरुस्त झालेले रस्ते पुढे जाताना करावे लागतील नदी पार जाण्यासाठी उतार शोधून काढावा लागेल व जंगलात झरे किंवा विहिरी बुजून गेल्या असतील त्या साफ कराव्या लागतील जर त्याच्या मालाला चांगली किंमत आली तर एकदा भाव ठरल्यामुळे आम्हालाही त्याच किमतीने आमचा माल विकता येईल एकंदरीत तो पुढे गेला असता आम्हाला कोणत्याही तऱ्हेने नुकसान नाही त्यावेळी जम्बूद्वीपामध्ये पाच प्रकारची अरण्य असत ज्या अरण्यात चोरांची वस्ती असे त्याला चोरकांतार असे म्हणत जेथे हिंस्त्र पशूंची वस्ती असे त्याला व्यालकांतार म्हणत असत ज्या ठिकाणी पिण्याला देखील पाणी मिळत नसे त्याला निरोधक कांतार म्हणत असत यक्ष राक्षसादिकांची जेथे पीडा असे त्याला अमनुष्य कांतार असे म्हणत आणि ज्या ठिकाणी अन्नसामग्री मिळण्याची मारामार पडे त्याला अल्पभक्ष कांतार असे म्हणत बोधिसत्वाच्या मार्गात जे मोठे जंगल होते तेथे पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे आणि यक्षांची वस्ती असल्यामुळे त्याला निरोधक कांतार आणि अमनुष्य कांतार असे म्हणत बोधिसत्वाच्या साथीदाराने आपल्या लोकांसह ह्या जंगलाजवळ आल्यावर पाण्याची मोठमोठाली मडकी भरून गाड्यावर चढविली आणि तो जंगलातून पार जाऊ लागला वारा पुढच्या बाजूचा असल्यामुळे आपणाला धुळीची बाधा होऊ नये या हेतूने त्या व्यापाऱ्याने आपली गाडी सर्वात पुढे चालवली होती एक दोन दिवसांच्या रस्त्यावर गेल्यानंतर उलट दिशेने एक व्यापारी सफेद बैलांच्या गाडीत बसून आपल्या नोकरांसह येत असलेला त्याच्या पाहण्यात आला त्या व्यापाऱ्याने आणि त्याच्या नोकरांनी स्नान करून गळ्यात कमळांच्या माळा घातल्या होत्या त्याला पाहून वाराणसीहून निघालेल्या व्यापाऱ्याने आपल्या गाड्या उभ्या करविल्या व आपण खाली उतरून त्याच्याजवळ गेला प्रतिपथाने येणाऱ्या त्या गृहस्थानेही आपली गाडी उभी केली व तो खाली उतरून वाराणसीच्या सार्थवाहला म्हणाला आपण कोठून आलात व कोणीकडे चाललात सार्थवाह म्हणाला मी वाराणसीहून निघून या जंगलाच्या पलीकडील प्रदेशात व्यापारासाठी जात आहे गृहस्थ म्हणाला ठीक आहे पण आपल्या ह्या मागून येणाऱ्या गाड्यांवर मोठमोठाली मडकी दिसत आहेत ती कोणत्या पदार्थाने भरलेली आहेत सार्थवाह म्हणाला हे जंगल निर्दत कांतार आहे असे आमच्या ऐकण्यात आल्यामुळे आम्ही ही मडकी पाण्याने भरून बरोबर घेतली आहे तो गृहस्थ मोठ्याने हसून म्हणाला वाह हे काहीतरी भलतेच तुमच्या ऐकण्यात आले पलीकडे ती हिरवीगार झाडी दिसते की नाही तेथे तुडुंब भरलेला एक मोठा तलाव आहे त्या भागात बारामही पाऊस पडत असल्यामुळे पाण्याची टंचाई अशी कधीच पडत नाही नुकताच तेथे पाऊस पडल्यामुळे आमच्या गाड्यांची चाके चिखलाने भरून गेली आहेत ती पहा आमचे बैल भिजून गेले आहेत आणि पावसाच्या झडीने भिजलेली आमची वस्त्रे अद्यापही वाळून गेली नाहीत आपण ही पाण्याची भांडी गाड्यावर लादून बैलांना विनाकारण त्रास देत आहात बरे आता उशीर झाला सहजासहजी गाठ पडली म्हणून आपला परिचय घडला पुढे कधी गाठ पडली तर ओळख देख असू द्या म्हणजे झाले सार्थवाह म्हणाला हे काय विचारता आपण ह्या बाजूने आलात म्हणून आमचा फार फायदा झाला दंतकथांवर विश्वास ठेवून आम्ही आमच्या गाड्यांवर हे पाण्याचे ओझे लादून नेत होतो पण आता त्याची जरूर राहिली नाही नमस्कार अशीच मेहरबानी राहू द्या तो गृहस्थ आपल्या नोकरांसह तेथून निघून गेल्यावर सार्थवाहाने मडक्यातील पाणी फेकून देण्यास लावले व ती मडकी तेथेच टाकवली आता बैलांचे ओझे हलके झाल्यामुळे गाड्या त्वरेने चालल्या होत्या परंतु सारा दिवस मार्ग आक्रमण केल्यावर देखील पाण्याचा पत्ता लागेला तेव्हा यक्षांनी आपणाला आणि आपल्या लोकांना फसविण्यासाठी अशी युक्ती लढविली असली पाहिजे ही गोष्ट त्या सार्थवाच्या लक्षात आली पण चौरे गते वा दीपे निर्वाणदीपे तैलदानम म्हणजेच चोर पडून गेल्यावर सावध सावध म्हणून ओरडण्यात काय फायदा किंवा दिवा भिजल्यावर तेल घालून काय उपयोग ह्या म्हणीप्रमाणे संग्रही असलेले पाणी कधीच जमिनीत मुरून गेले होते त्या सार्थवाहाच्या तांड्यातील सर्व लोक हताश होऊन गेले आणि बैलांना मोकळे सोडून गाड्या वर्तुळाकार रचून आपल्या गाडीखाली शोकमग्न होऊन बसले तेव्हा त्यांच्या अंगी त्राण राहिलेले नाही अशी त्या धूर्त यक्षाची पक्की खात्री झाली तेव्हा त्या तांड्यावर तो तुटून पडला व आपल्या अनुयायांना म्हणाला गडे हो माझी युक्ती सिद्धीला जाणार नाही असे तुम्हाला वाटले होते परंतु तो सार्थवाह हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागणारा असल्यामुळे माझा पाय त्यावर बिनचूक पडला आज तुम्ही भोजन करा अशी पर्वणी पुन्हा येईल की नाही याची मला शंकाच आहे गाड्यातील सामानसुमान आणि गाड्या तेथेच टाकून देऊन यक्षांनी सर्व बैलांना आणि माणसांना खाऊन टाकले आणि मोठ्या हर्षाने नाचत उडत ते आपल्या निवासस्थानाला गेले त्या मूर्ख मूर्खसार्थवाहाला वाराणसीहून निघून पंधरवडा झाल्यावर आमचा बोधिसत्व आपल्या नौकरांसह वाराणसीहून निघून अनुक्रमे प्रवास करीत करीत त्या जंगलाजवळ आला तेथे आपल्या सगळ्या लोकांना एकत्र जमवून तो म्हणाला गडे हो हे निरोधक कांतार असून अमनुष्य ही आहे तेव्हा तेथे आम्ही मोठ्या सावधपणे वागले पाहिजे जर वाटेत तुम्हाला कोणी भलतेच फळ मूळ दाखविले तर ते तुम्ही खाता कामाने अपरिचित शाकभाजीचा तुम्ही आपल्या अन्नात उपयोग करीता कामाने किंवा अन्य कोणतीही विशेष गोष्ट घडून आली तर ती ताबडतोब मला सांगितल्या वाचून राहता कामाने बोधिसत्वाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे त्या सर्वांनी कबूल केले बोधिसत्व अत्यंत व्यवहार निपुण असल्यामुळे आपल्या हिताहितांचे ज्ञान त्याला विशेष आहे असे जाणून त्यांनी आपला भरीभार त्यावर सोपविला त्या मूर्ख सार्थवाहाला आणि त्याच्या अनुयायांना दुर्बळ करून मारून खाल्ल्यापासून यक्षांना मनुष्यमासाची विशेष गोडी लागली होती पूर्वीप्रमाणे त्यांनी आपले स्वरूप पालटून ते बोधिसत्वाच्या लोकांपुढे आले आणि जवळ पाण्याचा तलाव आहे इत्यादी वर्तमान त्यांनी सांगितले बोधिसत्व सर्वांच्या मागल्या गाडीवर बसून चालला होता पुढे चाललेले त्याचे नोकर धावत धावत येऊन त्याला म्हणाले धनी साहेब आत्ताच हा एक व्यापारी दुसऱ्या बाजूने आपल्या नोकरचाकरांसह येत आहे त्या सर्व लोकांच्या गळ्यात गळ्यात कमळांच्या माळा आहेत आणि त्यांच्या गाड्यांची चाके चिखलाने भरलेली आहेत ते सांगतात की पलीकडे जे हिरवेगार अरण्य दिसते तेथे एक तलाव आहे व त्या भागात बारामही पाऊस पडत असतो तेव्हा आम्ही हे पाण्याची भांडी वाहून नेण्यापेक्षा येथेच टाकून दिल्यास आमच्या बैलांचे ओझे कमी होईल व त्या तलावाजवळ आम्ही लवकर पोहोचू बोधिसत्व म्हणाला गडे हो तुम्ही माझ्या हुकुमाबाहेर चालू नका पाण्याचा थेंब देखील फुकट खर्च होऊन देऊ नका आता जवळपास पाऊस पडत आहे असे तुम्ही म्हणता पण पावसाची हवा एकाच्या तरी अंगाला लागली आहे काय किंवा आकाशामध्ये एक तरी ढग दिसत आहे काय ते म्हणाले आम्हाला ढग दिसत नाही विजेचा कडकडाट ऐकू येत नाही किंवा आम्हाला थंड हवाही लागत नाही परंतु ज्या अर्थी तो गृहस्थ आणि त्याचे इतके चाकर चा मोठा तलाव असल्याचे सांगत आहेत एवढेच नव्हे तर त्यापैकी पुष्कळांच्या गळ्यात कमळांच्या माळा आहेत अर्थी त्यांच्यावर विश्वास ठेवण्यास हरकत नाही बोधिसत्व म्हणाला पण विश्वास ठेवण्याची एवढी घाई का करा आणखी एका योजनेच्या अंतरावर तलाव आहे असे जर तो गृहस्थ सांगत आहे तर आपण तेथे जाऊन हे पाणी फेकून देऊ व पुढे जरूर वाटल्यास त्या तलावाचे पाणी भांड्यात भरून घेऊ आजचा दिवस बैलांना थोडा त्रास पडला तरी हरकत नाही बोधिसत्वाच्या हुकुमाप्रमाणे त्याच्या लोकांनी पाणी बाहेर टाकले नाही त्या सभ्य पुरुष वेषधारी यक्षाने पुष्कळ आग्रह केला परंतु त्या लोकांची बोधिसत्वावरील श्रद्धा ढळली नाही तेथून दुसऱ्या मुक्कामावर गेल्यावर सामानाने लादलेल्या पाचशे गाड्या आणि इतस्त पडलेल्या बैलांचे व माणसांचे अस्थिपंजर त्यांना आढळले तेव्हा बोधिसत्व म्हणाला गडे हो पहा हा आमचा मूर्ख सार्थवाह आपल्या लोकांसह नाश पावला आपल्या जवळील पाणी नवीन पाणी सापडल्या वाचून याने जर फेकून दिले नसते तर हा आपल्या लोकांसह यक्षांच्या भक्षस्थानी पडला नसता हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागणाऱ्यांची ही अशीच गत होत असते त्या गाड्यांवरील बहुमोल सामानसुमान आपल्या गाड्यांवर घालून आणि आपल्या गाड्यांवरील अल्पमोल वस्तू तेथेच टाकून देऊन बोधिसत्व आपल्या लोकांसह सुखरूपपणे त्या कांताराच्या पार गेला व तेथे मोठा फायदा मिळून पुन्हा सुरक्षितपणे वाराणसीला आला धन्यवाद आजची कथा तुम्हाला कशी वाटली तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा अशाच अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून नवीन कथा तुम्हाला लगेच कळतील लाईक करा शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत या सुंदर कथांचा आनंद घ्या पुढील भागात भेटूया नवीन कथेसह तोपर्यंत ऐकत राहा श्रुतिका